पावसाळा सुरू झाला की जागोजागी पाणी साचलेलं दिसतं, म्हणून नागरिकांनी गरजेनुसारच बाहेर पडा, वाहने सावकाश चालवा असे आदेश नेहमीच ऐकायला मिळतात. तरीही या आदेशाचं पालन अनेकदा न होतानाच आपल्याला दिसतं. तसेच सोशल मीडियाच्या युगात इन्फ्लुएन्सर पावसाळ्यात देखील सार्वजनिक ठिकाणी डान्सचे व्हिडिओ शूट करून काही नियमांचं उल्लंघन करतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की एक महिला रस्त्यावर पावसाच्या साचलेल्या पाण्यात डान्स करत असते आणि व्हिडिओ शूट करत असते. तितक्यात मागून अगदी जोरदार स्पीडने एक बाईक येते आणि तरुणीला भिजवून जाते. बाईक चालवणारी व्यक्ती त्या तरुणीला साचलेल्या पावसाच्या पाण्याने संपूर्णपणे भिजवून टाकते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. तसेच या व्हिडिओवर अनेक युजर्स मजेशीर प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने कमेंट करत लिहिलं, भाऊ बहुतेक सरळ जाणार होता पण त्या मुलीला पाहून त्याने रस्ता बदलला. तर आणखी एकाने म्हटले की त्या मुलाला पाणी उडवा, मुलीला भिजवा, पुरस्कार मिळाला पाहिजे. अनेकांनी यावर हसण्याचे इमोजी शेअर करत प्रतिक्रिया दिल्या आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.